पिताश्री लॉन सासनगाव येथे राष्ट्रीय ओबीसी महासंघ व आदिम आदिवासी कातकरी संघटना शहापूर यांच्या संयुक्त प्रयत्नांनी मतदारांना जनजागृती करण्यासाठी व 100% मतदान होण्यासाठी मतदार जनजागृती अभियान 2024 कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रकाश भांगरे सर प्रमुख वक्ते म्हणून त्यांनी मार्गदर्शन केले. यात खऱ्या अर्थाने आदिवासी कातकरी समाज हा मूळ प्रवाहापासून दूर आहे. यासाठी त्यात शैक्षणिक क्रांती झाल्यास तो मूळ प्रवाहात येईल, यासाठी प्रयत्न व्हावेत. तालुका राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष अनिल निचिते यांनी देखील मार्गदर्शन केले. शासनामध्ये लोकसंख्येनुसार बजेट तयार होतो व आपला अधिकार व मतदान योग्य उमेदवार निवडून देणे व त्यांनी आपला हक्क व अधिकारासाठी संसदेत विषय मांडणे याकरता येणाऱ्या लोकसभेमध्ये आपला योग्य उमेदवार निवडून द्यावा, यासाठी 100% मतदान कसे होईल यासाठी प्रयत्न करणे याबाबत देखील मार्गदर्शन केले. समर्पण संस्थेचे अध्यक्ष कुमार उबाळे यांनी संविधानाबाबत लोकशाहीमधील अधिकार कसे आपल्याला दिले आहेत त्याबद्दल देखील मार्गदर्शन केले. आदिम कातकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष मधुकर हिलम यांनी आपली जातीची संख्या कमी होत चालली आहे, यासाठी त्यांच्या आरोग्य, शिक्षण व नोकरी संबंधित अडचणी मांडल्या. जनजागृती व्हावी यासाठी त्यांचे नेहमी प्रयत्न असतील असे आश्वासन केले. यात योग्य उमेदवार निवडून यावा याबाबत आदिवासी आदिम कातकरी समाजाला मतदान करण्यासाठी प्रवृत्त केले. जिल्हा उपाध्यक्ष जगन दिवे यांनी आपल्या समाजासाठी जो कोणी न्याय देईल त्यांच्या पाठीमागे आम्ही आमचा समाज खंबीरपणे उभा राहील. ॲडव्होकेट विवेक ठाकरे यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केले. तालुका अध्यक्ष समाधान हिलम यांनी कार्यक्रमात उपस्थित राहिलेल्यांचे आभार मानले. यावेळी कातकरी समाजाचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. शहापूर निवासी कुणबी समाज मंडळचे कार्याध्यक्ष श्री मधुकर शिंदे, वसंत भेरे, संजय चवाथे तसेच यावेळी हजारोंच्या संख्येने आदिम आदिवासी कातकरी समाजाची उपस्थिती होती.